त्रिगुण बदलतात पण हरीचं स्वरूप आणि नाम कधीच बदलत नाहीत. God Gani with Neha YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण बघत आहोत Haripath अर्थ सिरीज. आजचा आपला अभंग आहे Trigun Asar Nirgund He Saar. Sant Dnyaneshwar महाराजांच्या हरिपाठातील हा अभंग आहे. Trigun Asar Nirgund He Saar, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविने मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. आपण प्रत्येक ओळीचा अर्थ बघूया. Trigun Asar Nirgund He Saar म्हणजे काय, तर जग चालवणारे तीन गुण आहेत. ते तीन गुण कोणते? सत्व, रज आणि तम. सत्व म्हणजे काय? चांगुलपणा. रज म्हणजे काय? इच्छा आणि आकर्षण. तम म्हणजे काय? तर आळस आणि अज्ञान. हे जे गुण आहेत हे कायमचे नाहीत, हे बदलत राहतात, म्हणून ते असार आहेत. पण हरीचं अजून एक रूप आहे, ते म्हणजे निर्गुण रूप, जे कोणत्याही गुणांच्या पलीकडे आहे, तेच खरं शाश्वत रूप आहे. आपल्याला खरं काय खोटं काय याचा विचार करून आपण फक्त हरीचं स्मरण करत राहावं. सगुण निर्गुण गुणाचे अवगुण. हरीचं रूप दोन प्रकारचं सांगितलं जातं. ते दोन रूप कोणते? सगुण रूप, निर्गुण रूप. सगुण रूप कोणतं? तर ज्यामध्ये लीला भरलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये काहीतरी रूप आहेत, ज्याला वेगवेगळे नावं दिलेले आहेत, तर ते आहे सगुण रूप, म्हणजे भगवान श्रीकृष्ण, श्रीराम. दुसरं आहे निर्गुण रूप, ज्याला कोणतंही रूप नाही आहे, फक्त शुद्ध आत्मा आणि चैतन्य. पण दोन्हीही स्वरूप हरीचेच आहेत. भगवंताशिवाय मन जरी कितीही गुणी असलं तरी हरिविना ते निरर्थक आहे. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार म्हणजे काय? हरीचं मूळ रूप जे आहे ते अव्यक्त आणि निराकार आहे, म्हणजे आपल्याला डोळ्यांनी न दिसणारं आहे. पण या न दिसणाऱ्या रूपातूनच संपूर्ण सृष्टी निर्माण झाली आहे. म्हणूनच त्या सर्वव्यापी हरीला आपण नमन करावा आणि हरीच आपला सगळ्यांचा आधार आहे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी. संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात, मनात कायम रामकृष्ण हरीचंच ध्यान ठेवा. असं केल्याने तुम्हाला असंख्य जन्माचं पुण्य एकदम मिळेल आणि हरीच्या कृपेने मोक्षाचा मार्ग सोपा होईल.
या थोडक्यात आपण सगळ्याचा सार काढायचा झाला तर संसारात जे काही दिसतं ते या तीन गुणांच्याच प्रभावाखाली आहे, पण ते तात्पुरतं आहे. खरा आधार फक्त हरीचं स्मरणच आहे. मग तो सगुण असो वा निर्गुण, हरीमध्ये एकरूप झालं की सर्व जन्माचं आपलं ओझं संपतं आणि आपल्याला मोक्षाचा मार्ग हा मोकळा होतो. जर तुम्हाला या अभंगाचा अर्थ आवडला असेल तर गोड गाणी यूट्यूब नेहा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी. उद्या भेटू 4 वाजता.